पुणे शहराला पाणीपुरवठा करणारी प्रमुख चार धरणे. khadakwasala धरण. हे धरण maharashtra राज्यातील पुणे जिल्ह्यातील हवेली या तालुक्यात पुणे शहराशेजारी आहे. khadakwasala धरण पुणे शहराच्या पश्चिमेला पुणे शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर khadakwasala गावाशेजारी आहे. हे धरण इंग्रजांच्या काळात मुठा या नदीवर अठराशे एकोणसत्तर ते अठराशे ऐंशी या काळात बांधण्यात आले होते. panshet हे धरण बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट साली फुटले होते. त्याच्याच पुढे असलेले khadakwasala हेही धरण पाण्याच्या दबावामुळे फुटले होते किंवा काही लोकांच्या म्हणण्यानुसार ते फोडण्यात आले होते. नंतर हे धरण एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात पुन्हा बांधण्यात आले. khadakwasala धरणाची उंची बत्तीस पूर्णांक नऊ मीटर म्हणजेच एकशे सात फूट आहे. या धरणाची लांबी एक हजार पाचशे एकोणचाळीस मीटर म्हणजेच पाच हजार एकोणपन्नास फूट आहे. khadakwasala या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता तीन पूर्णांक शून्य चार टी एम सी म्हणजेच तीन हजार चाळीस दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव टी एम सी म्हणजेच एक हजार नऊशे ऐंशी दशलक्ष घनफूट इतकी आहे. khadakwasala या धरणाला अकरा दरवाजे आहेत. khadakwasala, panshet, varasgaon आणि temghar ह्या चार धरणातून पुणे शहराला पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळे khadakwasala हे धरण पुणे शहरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. temghar धरण. हे धरण maharashtra राज्यातील पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात लवर्डे गावाशेजारी आहे. temghar धरण पुणे शहराच्या पश्चिमेला पुणे शहरापासून शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण मुठा या नदीवर दोन हजार साली बांधण्यात आले होते. temghar धरणाची उंची बेचाळीस पूर्णांक पाच मीटर म्हणजेच एकशे एकोणचाळीस फूट आहे. या धरणाची लांबी एक हजार पंच्याहत्तर मीटर म्हणजेच तीन हजार पाचशे सत्तावीस फूट आहे. temghar या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता तीन पूर्णांक एक्क्याऐंशी टी एम सी म्हणजेच तीन हजार आठशे दहा दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता तीन पूर्णांक एकाहत्तर टी एम सी म्हणजेच तीन हजार सातशे दहा दशलक्ष घनफूट इतकी आहे. या धरणाला पाच दरवाजे आहेत.
varasgaon धरण. हे धरण maharashtra राज्यातील पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात panshet गावाशेजारी आहे. हे धरण पुणे शहराच्या नैऋत्य दिशेला पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. varasgaon हे धरण panshet धरणाशेजारी आहे. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या चार साखळी धरणांच्या प्रकल्पामध्ये हे एक महत्त्वाचे धरण आहे. varasgaon हे धरण एकोणीसशे शहात्तर साली बांधण्यात आले होते. varasgaon धरणाची उंची त्रेसष्ट पूर्णांक चार मीटर म्हणजेच दोनशे आठ फूट आहे. या धरणाची लांबी सातशे पंच्याऐंशी मीटर म्हणजेच दोन हजार पाचशे पंच्याहत्तर फूट आहे. varasgaon या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता तेरा पूर्णांक एकवीस टी एम सी म्हणजेच तेरा हजार दोनशे दहा दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता नऊ पूर्णांक एकाहत्तर टी एम सी म्हणजेच नऊ हजार सातशे दहा दशलक्ष घनफूट आहे. या धरणाला पाच दरवाजे आहेत. varasgaon धरणाच्या पाणीसाठ्याला वीर बाजी पासलकर जलाशय असे म्हणतात. panshet धरण. हे धरण वेल्हे तालुक्यातील panshet या गावाजवळ आहे. panshet धरण पुणे शहरापासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. panshet हे धरण एकोणीसशे साठच्या दरम्यान आंबी या नदीवर बांधण्यात आले होते. हे मातीचे धरण असल्यामुळे आणि पूर्ण काम झाले नसल्यामुळे हे धरण बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट साली फुटले होते. त्यावेळी पुणे शहराला खूप मोठा फटका बसला होता. त्यानंतर हे धरण पुन्हा एकदा एकोणीसशे बहात्तर साली बांधण्यात आले होते. हे धरण आंबी या नदीवर असून आंबी ही नदी मुठेची उपनदी तसेच मुठा ही भीमेची उपनदी आहे. panshet धरणाची उंची त्रेसष्ट पूर्णांक छप्पन्न मीटर म्हणजेच दोनशे आठ पूर्णांक पाच फूट आहे. panshet धरणाची लांबी एक हजार एकोणचाळीस मीटर म्हणजेच तीन हजार चारशे नऊ फूट आहे.
panshet या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता दहा पूर्णांक सत्तर टी एम सी म्हणजेच दहा हजार सातशे दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता दहा पूर्णांक अडतीस टी एम सी म्हणजेच दहा हजार तीनशे ऐंशी दशलक्ष घनफूट इतकी आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चार प्रमुख धरणांपैकी panshet हे मुख्य धरण आहे. panshet धरणाला चार दरवाजे आहेत. या धरणाच्या जलाशयाला तानाजी सागर जलाशय असे म्हणतात. हे नाव नरवीर तानाजी मालुसरे यांच्यावरून ठेवण्यात आले आहे. मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.